गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. उपस्थित व्यासपीठ यांना मी वंदन करतो. उपस्थित व्यासपीठ आणि इथे जमलेल्या माझ्या सर्व चिमुकल्या छोट्या छोट्या गोड गोड मित्रमैत्रिणींनो, मी माजी विद्यार्थी म्हणून सर्वात पहिले आज तुमचं मनापासून स्वागत करतो. काही वर्षापूर्वी मी सुद्धा तुमच्यासारखाच इथे खाली बसलेलो होतो आणि खाली बसूनच हा कार्यक्रम मोठ्या आनंदाने आणि मोठ्या उत्साहाने आणि शांत बसून बघत होतो. आज शाळेने ही जी काही मला संधी दिली, माझ्यावरती माझा मित्र विशाल देशमुख याच्यावरती जो काही विश्वास ठेवला, माझे विद्यार्थी म्हणून आम्हाला दोघांनाही इथे बोलवलं, याकरता आम्ही दोघंही शाळेचे अजिबात आभार मानणार नाही.
काय चाललंय?
आपल्यांचे आभार कधीही मानायचे नसतात, परंतु त्या कृतज्ञतेची जाणीव म्हणून मी माझ्या सर्व शिक्षकांच्या चरणी मनापासून नतमस्तक होतो आणि त्यांना विनंती करतो. आज या सुंदर प्रसंगी मला राहवलं नाही, तुमचा सकाळचा परिपाठ बघितला आणि मला सुद्धा एक उत्साह आला की आपण पण एक कविता म्हणावी असं माझ्या मनाला वाटलं, म्हणून मी एक छोटीशी कविता म्हणतो, ती तुम्हाला आवडेल, नक्कीच आवडेल.
काय चाललंय?
आज मन पुन्हा त्या शाळेत जाऊन आलं, आज मन पुन्हा त्या शाळेत जाऊन आलं, सुना सुना एक एक वर्ग, सुना सुना एक एक वर्ग, मन गहीवरून गेलं, सुना सुना एक एक वर्ग, मन गहीवरून गेलं, ते दिवस जगायला आता कुठं मिळतील, ते दिवस जगायला आता कुठं मिळतील, जगलेले ते दिवस मात्र कायम आठवणीत राहतील, जगलेले ते दिवस मात्र कायम आठवणीत राहतील. मित्रांनो आणि माझ्या छोट्याशा मैत्रिणींनो, शाळा म्हणजे काय, तर शाळा म्हणजे एक आपलं एक विद्या मंदिर, आयुष्याचा एक हळवा कोपरा. माझी शाळा ही केवळ शिक्षणाचं केंद्र नसून आठवणींनी भरलेलं एक आपलं स्वतःचं घर आहे. इथला प्रत्येक क्षण आजही मनात प्रत्येकाच्याच जपलेला आहे. शाळा म्हणजे माझं बालपण, माझं स्वप्न आणि माझं गोड जग. एक यशस्वी आणि आदर्श व्यक्ती होण्यासाठी आवश्यक असणारे सर्व सर्वच संस्कार आपल्या शाळेतूनच मिळतात. या शाळेत मी बालवाडीपासून होतो आणि बालवाडीपासूनच प्रवेश घेतला होता. मी, माझे वडील आणि माझे आजोबासुद्धा, माझे भाऊ, माझे बहीण, सर्वच जण या शाळेचे विद्यार्थी आहेत बरं का. आणि हो, मगाशी आदरणीय चोथवे मॅडम यांनी वर्णन केलंच की माझा मुलगासुद्धा चिरंजीव श्रेयस तो सुद्धा तुमच्याच शाळेचा विद्यार्थी आहे, तुमच्याच शाळेमध्ये आहे. आणि माझी पत्नी जी मागे बसलेली आहे ती सुद्धा अधूनमधून तुम्हाला शिक्षण देण्याचं काम करते. माझ्या वहिनीसुद्धा आत्ता इथे छान फोटो काढतायत. जाई वहिनी Janhavi Ratnakar madam, Deshpande madam. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. तुम्हाला बघून मला तर खूप आनंदच होतोय. मी आत्तापर्यंत अनेक अविस्मरणीय क्षण या शाळेमध्ये अनुभवलेले आहेत. याच शाळेत मला घडवणारे सर्वच आदर्श शिक्षक भेटले, ज्यांनी मला ज्ञानरूपी हा वसा दिला. आमची शाळा ही पहिले मगाशी आदरणीय सोतफे मॅडम यांनी सांगितलंच की ही जी काय सध्या नगरपालिकेची मोठी बिल्डिंग आहे, इमारत आहे, त्या ठिकाणी भरायची.
हाताची घडी कोणाची?
आम्ही तिथेच लहानाचं मोठं झालेलो आहोत. आम्हाला काही तेव्हा फार मोठं असं कॅम्पस वगैरे होतं तसं काही नव्हतं. आज तुम्हाला खूप मोठं कॅम्पस मिळालेलं आहे. शाळेची एवढी सुसज्ज इमारत, सुसज्ज वर्ग आणि अत्यंत अनुभवी आणि अत्यंत प्रेमळ शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारीसुद्धा तुम्हाला लाभलेले आहेत. आमच्या काळात सुद्धा या शिक्षकांनी कधीही आमच्याकडे शिक्षक म्हणून बघितलंच नाही, तर त्यांनी आमचं एक माता पिता, पालक म्हणून बघितलं आणि आमच्यावर जे काही संस्कार केले ते संस्कार आजही आमच्या मनामध्ये आहे आणि त्या संस्कारांमुळे आम्ही निश्चित घडलेलो आहे. तर मी माझ्या या सर्व शिक्षकांच्या चरणी पुन्हा पुन्हा नतमस्तक व्हावंसं वाटतंय आणि ते कितीही वेळा झालं तरी ते कमीच राहणार आहे एवढं मी नक्की सांगू शकतो. तर मित्रांनो, तुमचा काही मी जास्त वेळ घेणार नाही अजिबात. निश्चित तुम्हाला वर्गात जाण्याची इच्छा आहे आणि वर्गात जाऊन सगळे शिक्षक लोक तुम्हाला जे शिकवणार आहेत ते शिकायची तुमची वेळ मी काही वाया घालवत नाही. तर एक निश्चित मी या ठिकाणी सांगतो की विद्यार्थी मित्रांनो, आज माझा एक जो व्यवसाय आहे तो एक गुरुजी म्हणून आहे, एक पूजा वगैरे करण्याचा व्यवसाय आहे. तर एक मी तुम्हाला एक सल्ला छोटासा देण्याची मॅडमकडनं परवानगी घेतो आणि ती मॅडमकडनं परवानगी मिळालेली आहे म्हणून एक तुम्हाला छोटासा सल्ला देतो की विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक शिक्षणामध्ये प्रगती होण्यासाठी उत्तम अशी मेहनत, सातत्य, प्रामाणिकपणा तर महत्त्वाचाच आहे, पण आपण आपल्या शाळेवरती आणि आपल्याला जे शिकवतात आपले जे गुरुजन आहे त्यांच्यावरती अतोनात प्रेम करावं, परमेश्वराची कृपा मिळावी म्हणून एक अत्यंत प्रभावी असं एक प्रज्ञावर्धन स्तोत्र आपण पुस्तकाच्या दुकानातून विकत घ्यावं आणि प्रज्ञावर्धन स्तोत्र नित्य नियमाने दररोज अकरा वेळा आपल्या वेळेनुसार निश्चित आपण ते म्हणावं, पाठ करावं. प्रज्ञा म्हणजे बुद्धी आणि वर्धन म्हणजे वाढणे. निश्चित आज माझा हा असा व्यवसाय असल्यामुळे माझ्याकडे अनेक विद्यार्थ्यांचे पालक येतात की गुरुजी, आमच्या मुलाचं शिक्षणामध्ये चांगलं यश मिळण्याकरता आम्ही काय करावं, त्याची शिक्षणात प्रगती होण्याकरता काय करावं.
झोप आली.
तर अमेरिका आणि लंडन या एवढ्या मोठ्या प्रगत देशांनी सुद्धा या हे जे काही स्तोत्राचं मी नाव सांगितलं, प्रज्ञा म्हणजे बुद्धी, वर्धन म्हणजे वाढणे, बुद्धी वाढणारं जे हे स्तोत्र आहे हे आपण रोज जर अकरा वेळा म्हटलं तर निश्चित शंभर टक्के आपल्याला अभ्यास करण्याची इच्छा निर्माण होते, केलेला अभ्यास लक्षात राहतो आणि आपल्याला अभ्यासामध्ये शंभर टक्के खूप चांगलं यश मिळतं बरं का मित्रांनो. तर आजपासून मी सगळ्यांना विनंती करतो की आपण ते प्रज्ञावर्धन स्तोत्र वाचायला सुरुवात करावी.
काय चाललंय?
अत्यंत प्रभावी हे स्तोत्र आहे आणि आता काही फार बोलत नाही, इथंच थांबतो. एक गोष्ट थोडीशी शेवटच्या एक अर्ध्या सेकंदामध्ये सांगतो.